नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या पाकिटामध्ये अनेक वेळा पैशांसोबत इतर अनेक वस्तूही ठेवलेल्या असतात. अनेकदा यातील काही वस्तू तर आपण कित्येक दिवस वापरतही नाही किंवा त्या बिनकामाच्या तरी असतात. वास्तुशास्त्रानुसार अशा अनेक वस्तू आहेत ज्या पर्समध्ये अजिबात ठेवू नयेत. पैसा कमावणं हे जितकं कष्टाचं आणि मेहनतीचं काम असतं त्याहून जास्त कठीण काम असतं ते पैसा योग्यरित्या वापरणं, टिकवणं. अनेकदा घरामध्ये किंवा अनेक व्यक्तीमध्ये पैशाची भरभराट होत असते, मात्र हातात पैसा काही टिकत नाही. दिवस बदलतात आणि त्यांना अचानक गरिबीचा सामना करावा लागतो. कारण का तर कारण लक्ष्मी त्यांच्याकडे येऊन बघते, मात्र त्यांच्याकडून लक्ष्मीचा आदर केला जात नाही. त्यामुळं लक्ष्मी त्यांच्यावर त्यांचं घर परत सोडून निघून जाते आणि त्यांना परत गरिबीचा सामना करावा लागतो. म्हणून पैशाच्या बाबतीत अशा काही चुका आहेत त्या तुम्ही करू नयेत. जर तुम्हाला पैशाच्या बाबतीत या चुका टाळायच्या असतील तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ मनापासून नक्की लिहा आणि तसंच व्हिडिओला एक लाईक नक्की करा मैत्रिणींनो. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पैसा येऊनही तो टिकत नाही अशी अनेकांची समस्या ऐकली असेल. जर तुमच्याकडेही आलेला पैसा टिकत नसेल तर तुम्ही वास्तुशास्त्रामध्ये सांगण्यात आलेले काही उपाय आहेत ते करून पहा. अनुभव घेऊया आपण ते उपाय करून. म्हणजे पर्समध्ये अशी कोणती वस्तू ठेवू नका ज्यामुळं माता लक्ष्मीला त्रास होईल. पर्समध्ये नेहमी त्याच वस्तू ठेवा जेणेकरून देवी लक्ष्मी प्रसन्न होईल आणि तिचा आशीर्वादसुद्धा तुमच्यावर राहील. चला तर मग जाणून घेऊया पर्समध्ये काय ठेवावं आणि काय ठेवू नये हे. तर मैत्रिणींनो, या वस्तू पर्समध्ये ठेवणं शुभ असतं. यामुळं माता लक्ष्मी आपल्यावर सदैव कृपा राहते आणि तिच्या आशीर्वादामुळं आपलं पाकीट सदैव भरलेलं राहतं. तर या कोणत्या वस्तू आहेत बघा. पहिली वस्तू तांदूळ. हे कोणत्याही शुभ कार्यासाठी वापरले जातात. यासाठीच वॉलेटमध्ये तांदूळ ठेवल्यास लक्ष्मी मातेचा आशीर्वाद राहतो आणि भरभराट होऊन पैसासुद्धा टिकू लागतो. तसंच हातात पैसा टिकण्यासाठी तुम्ही तांदळाच्या काही दाण्यांना हळद लावा आणि या अक्षदा पर्समध्ये तुम्ही ठेवू शकता. आपल्या घरात असलेली तिजोरी नेहमी दक्षिण आणि पश्चिम दिशेच्या मध्यभागी असावी किंवा फक्त पश्चिम दिशा ही तिजोरीसाठी उत्तम असते. दुसरा मैत्रिणींनो, वास्तुशास्त्रानुसार या दिशेच्या स्थानावर पैशांची खास बचत होत असते असं म्हटलं जातं. त्यामुळे या ठिकाणी तिजोरी ठेवल्या तुम्ही जर ठेवली असेल तर अनावश्यक किंवा चुकीच्या पद्धतीने पैसे खर्च होत नाहीत, त्याऐवजी पैशांमध्ये सतत भर पडत राहते. म्हणून या गोष्टीचा तुम्हाला विचार करणं गरजेचं आहे. तिसरा, चंद्रग्रहणाच्या दिवशी रात्रभर एक रुपयाचं नाणं चंद्रप्रकाशात पाण्यात ठेवावं, तेच नाणं पर्समध्ये ठेवावं. धनाची आवक एवढी वाढते, धन सांभाळणं कठीण होतं. हा उपाय करून पाहण्यासारखा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे, अनुभवसिद्ध असा उपाय आहे. चौथा उपाय, माता दुर्गा किंवा माता महालक्ष्मीचं नाणं पर्समध्ये ठेवणं अत्यंत शुभ असतं. यामुळे आपली पर्स किंवा पाकीट कधीही रिकामं होत नाही, ते सदैव भरलेलं राहतं. पाचवा उपाय, पर्समध्ये नेहमी सोन्याचा किंवा पितळेचा चौरस ठेवा. वास्तूनुसार गुरुवारी चौकोनी गंगाजलाने धुवून तो पर्समध्ये ठेवा. असं केल्यानं तुम्हाला शाश्वत संपत्ती मिळेल. सहावा उपाय, तुमच्या पर्समध्ये राशीनुसार लहान चिन्ह ठेवल्यानं धनप्राप्तीतील अडथळे दूर होतात. त्यामुळं राशीशी संबंधित रंगाची कोणतीही वस्तू तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता. सातवा, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी पर्समध्ये एक गोमती आणि गोमती चक्र ठेवा. तुमच्या पर्समध्ये एक काडी किंवा गोमती चक्र ठेवल्यास महालक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहतो आणि तुमच्याकडे पैशाची कमतरता कधीही भासत नाही. आठवा उपाय, जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही पर्समध्ये ओम किंवा स्वस्तिकचं चिन्ह देखील ठेवू शकता. यामुळं माता लक्ष्मी प्रसन्न होते. तर मैत्रिणींनो, आता आपण पाहणार आहोत की आपल्या पर्समध्ये कोणत्या वस्तू चुकूनही ठेवायच्या नाहीत. या वस्तू जर आपण ठेवल्या तर आपल्या पर्समधील पैसा पाण्यासारखा वाया जाऊ शकतो. पहिला, आपली पर्स किंवा बटवा ही अत्यंत महत्त्वाची अशी वस्तू असते, कारण यामध्ये आपण आपले पैसे, अनेकदा काही इतर महत्त्वाच्या वस्तूही ठेवत असतो. पर्स किंवा पाकीट कधीही फाटलेलं नसावं, नाहीतर पैशाला विनाकारण गळती लागते असं म्हणतात. अलीकडे ऑनलाईन पेमेंटला प्राधान्य दिलं जातं असलं तरी पण प्रत्येक व्यक्तीसोबत पर्स किंवा बटवा बा असतोच आणि तो असायलाच हवा. तर आपण तो बाळगला पाहिजे, कारण पैशाजवळ पैसा येतो असं म्हटलं जातं. त्यामुळं आपल्याकडे पैसे खिशामध्ये असायलाच पाहिजेत. बिना पैशाचं आपण घराबाहेर कधीही पडू नये. दुसरा दुसरी गोष्ट म्हणजे वास्तुशास्त्रानुसार एखाद्या वस्तूच्या खरेदीनंतर मिळणारं बिल किंवा जुनी बिलं आपण पर्समध्ये ठेवू नयेत. यामुळं लक्ष्मी मातेची अवकृपा होते आणि आर्थिक तंगी ओढावते.
कोणालाही पैसे देताना घडी घातलेली बाजू त्या व्यक्तीकडे असावी आणि पैशाच्या नोटांचे कोपरे आपल्याकडे असावेत. यामुळं काय होतं, यामुळं आपल्याकडे पैशाची आवक वाढते आणि पैसे जास्त खर्च होत नाहीत. यामुळं लक्ष्मी सदैव तुमच्याकडे येत राहते आणि पैशाची कमतरता कधीही तुम्हाला भासत नाही. तिसरा, तुमचं वास्तुशास्त्रानुसार प पर्समध्ये देव देवतांचे फोटो ठेवू नये. यामुळं पैशाची आवक कमी होते आणि आपल्याला धनाची कमतरता भासू लागते. तसंच देवतांचा कृपा आशीर्वादसुद्धा आपल्याला मिळत नाही. मात्र तुम्ही तिजोरीमध्ये माता लक्ष्मीची मूर्ती ठेवून तिला रोज धूप, अगरबत्ती, उदबत्ती ओवाळून त्याची पूजा करू शकता. यामुळं माता लक्ष्मी प्रसन्न होते. तसेच तुम्ही कुबेरांची प्रतिमा देखील तिजोरीमध्ये ठेवू शकता. यामुळं देखील आपलं धन सुरक्षित राहतं आणि पैसे येत राहतात. पुढचा म्हणजे चौथा, अनेकजण आपल्या प्रियजनांचे फोटो किंवा काही वेळेस मृत आईवडिलांचे फोटो बघा पर्स किंवा वॉलेटमध्ये आपल्या ठेवत असतात. मात्र वास्तुशास्त्रानुसार पर्समध्ये कोणत्याही व्यक्तीचा फोटो ठेवू नये. यामुळं आपलं आपल्यावरती कर्ज वाढू शकतं. पाचवा, अनेकजण पर्समध्ये पैशांच्या नोटा दुमटून ठेवतात. मात्र यामुळे वास्तुदोष निर्माण होऊ शकतो आणि व्यक्तीवर आर्थिक संकट ओढावू शकतं. तर वॉलेटमध्ये कधीही चावी ठेवू नये. यामुळं व्यापारामध्ये नुकसान होऊ शकतं. पुढचा उपाय म्हणजे सहावा, तसंच बघा पर्समध्ये कधीही फाटलेल्या नोटा ठेवू नये. यामुळं आर्थिक संकट निर्माण होऊ शकतं. सातवा, झोपताना कधीही पाकीट उशीखाली ठेवूनही झोपू नये. यामुळं लक्ष्मी मातेचा अपमान होतो आणि ती आपल्या घरामध्ये स्थिर होत नाही अपमान झाल्यामुळे. आठवा, आपल्या पर्समध्ये पैशांव्यतिरिक्त औषधांच्या गोळ्या किंवा गोळ्यांच्या चिठ्ठ्या, चॉकलेट, रद्दी सामान अशा वस्तूही ठेवू नये. तुम्ही अशा वस्तू खिशात ठेवू शकता किंवा मग तुमच्यासोबत एखादी पिशवी असेल, बॅग असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. परंतु चुकूनही अशा वस्तू तुम्हाला पाकिटामध्ये ठेवायच्या नाही आहेत. या गोष्टींची तुम्ही काळजी घ्यायला हवी. मैत्रिणींनो, नववा उपाय म्हणजे वॉलेटमध्ये कधीही नोटा आणि नाणी एकत्र ठेवू नयेत. नाणी ठेवण्यासाठी वेगळा कप्पा असावा. असं केल्यानं देखील पैशाची हानी होऊ शकते. म्हणून पाकिटामध्ये नोटा आणि नाणी वेगवेगळी ठेवायची आहेत. दहावा, पर्समध्ये कधीही जास्त कागद ठेवू नका. जास्त कागद ठेवल्याने जास्त पैसे खर्च होतात. तसंच पर्स चोरीला जाण्याची सुद्धा भीती असते. मैत्रिणींनो, पुढचा उपाय अकरावा, त्याचबरोबर बघा तुमच्या खर्चाची यादी किंवा इतर कोणतीही यादी तुमच्या पर्समध्ये तुम्ही कधीही ठेवू नका. दहावा उपाय, बारावा उपाय, उधार घेतलेले पैसे. वास्तूनुसार उधार घेतलेले पैसे कधीही पर्समध्ये ठेवू नका. असं मानलं जातं की उधार घेतलेले पैसे पर्समध्ये ठेवल्याने कर्जाचा बोजा वाढतो आणि आर्थिक नुकसानही होत असतं. सतत उधारी घेण्याची वेळ आपल्यावरती येते. घरात पैसा कुठे ठेवू नये. जर तुम्ही तिजोरीत पैसे ठेवता पण तिजोरी अशा ठिकाणी असेल जिथे अंधार असतो आणि तिजोरी उघडली की त्यामध्ये नैसर्गिक प्रकाश पोहोचत नाही, अशा तिजोरीत पैसे ठेवणं वाईट मानलं जातं आणि पैसे कमी होऊ लागतात, कारण तिथं नकारात्मक ऊर्जेचा प्रादुर्भाव जास्त असतो. सूर्यप्रकाश नसल्यामुळे, म्हणून नेहमी सूर्यप्रकाश ज्या ठिकाणी आपल्या घरामध्ये जास्त असतो त्या ठिकाणी आपल्याला तिजोरी ठेवायची आहे. तर काय करायचं बघा, तिजोरी नेहमी सूर्यप्रकाश येणाऱ्या खोलीतच आपण ठेवायची आहे. त्याचवेळी भिंतीला लागून शौचालय किंवा स्नानगृह असलेल्या ठिकाणी जर तुम्ही पैसे ठेवत असाल तर हे देखील चुकीचं आहे. त्यामुळं पैसा हातात येणं थांबतं आणि कोणत्या ना कोणत्या स्वरूपानं किंवा कारणानं पैसा विनाकारण खर्च होत राहतो. असा पैसा आपल्या घरात टिकत नाही. घराच्या कोपऱ्यातही पैसे ठेवणे टाळावे. सोप्या शब्दात सांगायचं तर जर ते तिजोरीच्या कोपऱ्यात, कपाटात किंवा पर्समध्ये किंवा तुम्ही पैसे ठेवलेल्या इतर कोणत्याही ठिकाणी असेल तर एकतर पैशाची किंवा वस्तूची जागा बदला. तर प्रवेशद्वारावरून दिसत असलेल्या ठिकाणी तुमचा मनी बॉक्स किंवा लॉकर असेल तर ते तसं ठेवू नका. नंतर जर तुम्हाला घरात पैसे ठेवायचे असतील तर काय करा, वास्तुशास्त्र या जागा तुमच्या लॉकरची पाठ दक्षिणेकडील भिंतीला आणि दरवाजा उत्तरेकडे ठेवावा. जर खोलीत पुरेशी जागा नसेल तर तुम्ही लॉकरची पाठ पूर्वेकडे ठेवू शकता आणि तुमच्या घराच्या उत्तर किंवा ईशान्येकडे तोंड करून तुम्ही पैसे ठेवू शकता. उत्तर किंवा ईशान्य दिशेने एक लहान पूजावेदी, पाण्याचा कारंजे किंवा भगवान कुबेरांचा फोटोसुद्धा तुम्ही ठेवू शकता. पर्स जितकी नीट असेल आणि ती ठेवली जाईल तितकंच चांगलं. पर्समध्ये लक्ष्मी मातेचा फोटो ठेवू शकता तुम्ही. आपल्या घरातील तिजोरीमध्ये कपडे, भांडी, फाईल्स या प्रकारच्या वस्तू अजिबात ठेवू नयेत. तसंच तिजोरीच्या अगदी समोर देवतांचे कोणतेही फोटो लावू नये. शिवाय पैशांवर कोणतीही जड वस्तू ठेवू नये. त्यावर भार देऊ नका, भार पडू देऊ नका. तिजोरीत मध्यभागी किंवा वरच्या भागात पैसे ठेवावे. याशिवाय एखादं परफ्यूम, अगरबत्ती इत्यादी सुगंधित वस्तू तिजोरीत ठेवणं आपण आवर्जून टाळावं. या गोष्टींकडे काळजीपूर्वक लक्ष दिल्यास तिजोरीत पैसा टिकेल, शिवाय नवीन धन आकर्षित होईल. मैत्रिणींनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.